ओय भया, बघ पाच रुपये गावले. अजून असले बघू बरं.
तो कसा पडलाय. हा बोल.
तर उद्या सर्वांनी आमच्या शाळेत यावे.
Hello guys, good morning, welcome back to my new blog. तर दिवसाची स्टार्टिंग आपण दिदीपासून सुरू करतोय आज. काय खाऊ काय खाऊ
नाही, काय नाही.
सांग ना आता.
अन्न खात बुवा.
दलिंदर.
सकाळ सकाळ हात नको लागतोय राव. तो पैसे काय इतके साचून ठेवलेत बाहेर, तो चिल्लर बघ.
थंडी गारठ्याच
तर बापा अयो मी
कशी भांडणं करतात ते दोघं. टाकणार की
भैया, मला ड्रेस कसाच येत ना.
काय झालं ते? काय होत नाही.
नाही, धरला धरला तुम्ही सांगते.
हा सांग.
ती बंद कर ना थोडी वेळ, मग मी सांगते.
ते दोघं बसल्यात, फक्त या दोघात तिसरा तिकडं बसलाय, फक्त वेट करतोय जाईन कधी. तिसरा चौथा सगळे येतात. ठीक आहे. हा कसे? अरे खरं बोललं तुम्हाला राग येतोच रे, गप्पा तुम्ही. मला पोरगी नाही भेटायची का?
काहीतरी
सांग की का
बाबा तिकडे.
नुसती पोरी पोरीच करते तो. काय माझं लग्न लावून करायचं तुला? का लग्न लावतंय माझ्यासारखंच तुला? तुला असं काम लय पडतंय म्हणून तुला सून पाहिजे का एखादी?
आ?
काय मग दीदी बघेन मला पोरगी.
अगं बाई.
तुला काम पडतंय लय म्हणून तुला काय सून पाहिजे तस सांगतो बाबा.
सर बाजूला.
आपण कामवाली ठेवू का असं म्हणतोय मी मग.
हा.
म्याव.
सर बाजूला, सर ना बाजूला. येड आहे काय कोणाच बाई एक. सर बाबा. चाकू आहे. सर बाजूला.
काय करायचे आज आपल्याला?
आंबट चटणी करायची.
टमाट्याची काजू करी म्हणली की आता
काजू करी आण आण ना काजू.
आणू का?
हम्म, काजू आण.
तुला टमाट्याची चटणी असते ते, मला काजू करी.
जा, तिला बी खायला भेटेल आण पटकन.
तर काय चला आता मी चाललोय दुकानात, अजून आंघोळ काय केलेली नाहीये. चलो काजू करी करायची आम्हाला, काजू आणायला चाललोय दुकानात नाही आता. लय हाणला त्याला, कधी काय कळेन का नाही काय माहित. हो मम्मी, साप आला घरात आपला. उप्पा मी साप आला आपल्या घरात. सुटलं सुटलं पाणी आलं. कसल्या गुळण्या घेतोय बाई.
साईड आलाय कसा बघतोय. आज कसली शाळा हे सांग मला तो आधी, जाऊ नको.
पेपर आहे म्हणा.
दिदे पेपर आहे म्हणतोय, खोटं बोलतोय का नाही?
पेपर आहे भैया.
कशाला चाललाय दिदी तू सांग.
पुरी बघायला.
पुरी बघा बघ काय आहे ते मम्मी, तू काय तुझं काय?
चल सोडा.
हा तुझं काय?
तुला सोडायचं ना मग.
अरे दुसऱ्यांच्या कुणाचे पेपर नाहीत गावात आणि तुझंच बरं आहे एकट्याचा.
अरे भैया मी एकटा बसलोय,
हो काय का आता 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 बोल की एकटा बसलाय म्हणतोय.
बाकी दुसरीकडचे तर.
बघ
हो घे ना.
दे ना ही पिशवी थोडं बांधून मला.
आमच्या गावातले बसले पण ते दुसऱ्या शाळेत आहेत.
अरे बघितलं गावातले बसल्यात पण दुसऱ्या शाळेत. अरे कसला गंडवितो यो मम्मी.
पण ते आमच्या शाळेत येणार आहेत पेपर द्यायला.
ग बस तू खोटं बोलतोय.
आमचं केंद्र आहे भैया.
तर काय जस्ट एवढ्यात आंघोळ झाली आपली. ही घेऊन चालली, ही घेऊन चालली. अरे किती खाते, किती खाते इकडे बघ.
गप्पा बाहेर तू गप्प.
अरे किती खाते हो, ही ही एवढं घेऊन चालली, डबा घेऊन चालली वरून एवढ्या तीन तीन पिशव्यांनी.
अरे ते
तर काय मम्मीने काजू करी बनवली हा, टोमॅटोची चटणी एक आहे, केळी वेफर्स आपली रेग्युलर चपाती. अजून काय केलंय मम्मी? धपाटे पण केल्यात, बट ते मला आवडत नाहीयेत त्यामुळे मी काही घेतले नाहीयेत, ते धपाटेच करते. तर काय जेवण वगैरे सगळं झालं, आता दुकानात चाललोय. पप्पाला वेडिंग शूट आहे सो त्याच्यामुळं. काय झालं चपलीला तुझ्या?
तुटली लागायची मी घालून आलो.
चप्पल नाही चप्पल नाही.
आणि ह्या चपलीला काय झालं? काय नाही, चांगली चप्पल आहे. <laughs> ओके चपली काय म्हणतोय, चप्पल दाखवू नको म्हणतोय. ह्याला काहीतरी सांग. ओके म्हणतोय चप्पल.
कशी घाल जाऊ दे, माझी कसली खराब चप्पल आहे, मी बी नाही आलो पूर्ण.
हा बघ तरी देव घालतोय, तुला काय होतंय घालायला सरकी. मम्मीला सोडवाय रानात आलतो, मम्मी देवांच्या पाया पडते. सो आता मम्मीला सोडवलंय, आता मी चाललो घरी. जाऊ का ग? आता पाणी घेण्यासाठी आलोय. तो कसा बघतोय काय बाबा, म्हणजे पाणी घ्यायला आलोय तर काय <laughs> नाही लागा.
काय बाबा,
हे कसा पाण्यात खेळत बसलाय, काय पैसे सापडले तो काय?
नाही बाबा. ओय भया, हो पाच रुपये घावले. अजून असते बघू बरं. ओय अजून पाच घावले हो. आपलं लग्न गेला का? आम माझ हा
तुझं एक पाचचा ठोकला, माझा एक संपला विषय. अजून आहेत का त्या साईडने, खालच्या साईडने दिसतात का बघ बरं.
अजून नाहीत लागत.
इकडल्या साईडने बघ की नीट बघ ना, तिकडे आत हात घालून जरा.
ओय भैया, हो मातीच्या आतमध्ये गावला लय आत होता.
बघायत का अजून?
अरे असतील का होते बुगा आहेत का पण हे लय घाण माती, लय पाणी घाण.
हरलेच काळ केलं तो पाणी ते आकच आकच डबल केला रे त्याचा.
हे नको वास मुरदी.
पंधरा रुपये सापडले.
अख्खा फुगा फुगला हो का लांबपर्यंत. हो का, ह्यो येडा चाळ्या करणार आहे. <laughs> काही करतो का, का- हा, कसला फुगलाय बघा.
तो बघ की गावडा फुगवतोय तो केवढं किती लांब जातोय बघ की आता.
बघा गाईज.
सकाळी साडे गेलता, आता पाच वाजता आला इतक्या उशिरा. किती वेळ पेपर होता असा?
पेपर होता
किती वेळ होता?
साडे दहा ते तीन.
पाच वाजता कसं काय आला? इतका उशीर कसं काय झाला?
रविवार होता आणि वरून नाताला सुट्ट्या होत्या म्हणून कोंबडी एसटी बंद होती. मग डायरेक्ट साडेचारची एसटी, साडेतीनची नव्हती, साडेचारची एसटी होती.
तीन वाजता सुटलाय रे, तीन चार पाच दोन तास.
अ भैया मग साडे
कळतंय की स्टँड वर थांबलेला तू इतका वेळ कुठं फिरत होता, काय करत होता?
रोज येत कर
आता ह्याला चालवलंय सोडवायला घरी त्याच्या. चलो बी जा इकडं. अरे थांब इथं साईडला, इथं कोपऱ्याला थांब, जा उतर की खाली. अरे काय केलं आणायला जायचंय तुझ्याच मम्मी रानात म्हण, त्यांना घेऊन जायचंय.
कुठं
मग मम्मीला आणायचंय, त्या दोघींना आणतो ना मम्मीला आणि काकीला. मम्मी जाईन थोडी चल पुढे, थांब इथं कोपऱ्याला, रस्त्या साईडला थांब की,
थांबतो तू जा ना, आवड्या जा तू लवकर.
थांब इकडं. अरे इकडं जा, गाडी खाली जायची नाही एखाद्या, जा तिकडं थांब जाऊन.
उद्या गाडी
या असली इडी पोर आहेत, तिथंच थांब. कुणी काय दिलं तर घेऊ नको,
नाही बरं मी थांबणार काय करतो
कुणी काय दिलं तर घेऊ नको, बिस्किट फिस्किट.
नाही बिले आलाय ना.
चलय <laughs> अवतार चांगला आहे. कशा आल्या दोघे पिशव्या घेऊन. हम्म जा जा, आल लगेच आणला सोडून दोन मिनिटात. चल चल. साईडला आणि काकीला सोडलंय. कसे चालल्यात बघत. गार लागतंय वय. जस्ट एवढ्यात घरी आलोय. उघड चल,
त्याला द्यायचं सुप्रियाला ते साईड यायला थोड्या.
जाऊ दे आता.
हॅलो.
हा
हॅलो,
तो कसा पडलाय. हा बोल.
तर उद्या सर्वांनी आमच्या शाळेत यावे. जिल्हा प- जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वालवड, तालुका कर्जत.
पुढे हो.
कस काय येणं केलं?
अरे करमायला गेलतो. हो चिडलाय काय?
अरे इकडे बघ, तुला छान दिसतोय चिऱ्या. काय होतंय तिथे?
जर आडवा फोन मला वाटलंच होतो.
नाही धरला, नाही खरंच नाही धरला. काय होतंय सांगतो, सांग ना काय होतंय.
गार लागतंय गं, नको दिन.
तुझं पण टकलं करायला पाहिजे.
गाय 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 दलिंदर.
हॅलो.
मला गार लागतंय. धरलं की आडवा फोन. काय?
तर काय आता आमचं जेवण झालंय.
मला काय सांगू?
सांग तू पण झालंय म्हणून, झालंय म्हणून सांग ना पण असं वर बघून ह्यांच्याकडे.
नको. हा झालंय झालंय. हा झालंय.
हा ह्यांना सांग, सांग की
काय ते जेवत नाही तुम्ही काहीतरी चुक.
सांग की तू तरी. काय करते तिथे तू म्हण. हा एवढं तेवढं चतुर म्हण.
अण्णा तो सांगा ना भांडे घासायला.
तर गाईज आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच एंड करू. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I hope की तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील. आवडत असतील तर like, comment, shares and subscribe करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.